विठ्ठलाला भजण्याकरिता काही लागल का हो? तुकोबाराय म्हणतात काही न लगे एक भावाची, कारण त्याला भावाशिवाय दुसरं काहीच लागत नाही. नाही नाही तुकोबाराय, काहीतरी लागत असावं. तुकोबाराय म्हणतात काहीच लागत नाही, काही न लगे एक भावाची, कारण तुका म्हणे आन विठोबाची. मी त्या विठोबाची शपथ घेऊन सांगतो की काही सुद्धा लागत नाही. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. ठळक बातम्या संपल्या. विठ्ठल असो, सगळ्यांचे नाव घेतलेत, पण तुम्हाला एक सांगू का, माईक सिस्टीम वाले पाहू द्या त्यांना जरा मला. <laughs> दादा गोड माईक सिस्टीम आहे बरं का, तुम्हाला काही सांगायचं काम नाही आणि आम्ही तुम्हाला सांगणार नाही द्या इकून द्या बस, आम्हाला काही कळत नाही याच्यातलं बरं का. तुम्हाला जशी लावायची तशी माईक सिस्टीम लावा, कारण की आम्हाला यातलं कळत नाही. गायनाचार्य मंडळी सांभाळून घ्या बरं का, कारण की गाण्यातलं आपल्याला काही कळत नाही, खाण्यातलं म्हणसाल ती गोष्ट वेगळी म्हणा बरं का. माईक सिस्टीम फार महत्त्वाची. बघा, जसं प्रवास करत असताना तीन गोष्टी फार महत्त्वाच्या. किती? तीन गोष्टी. चांगली गाडी, चांगला ड्रायव्हर आणि चांगला रस्ता. ह्या तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. बघा, चांगली गाडी असली, चांगला ड्रायव्हर असला, पण रस्ता जर खड्ड्या खुड्ड्याचा असला तर त्या प्रवासात फारसी मजा येत नाही. बरं, रस्ताही चांगला आहे आणि ड्रायव्हरही चांगला आहे, पण गाडी जर दे धक्का असली तर त्या प्रवासात जर मजा नाही. गाडीही चांगली आहे, रस्ताही चांगला आहे, पण ड्रायव्हर जर अर्धा पॅक मारल्याशिवाय बसत नसल तर त्या प्रवासात मजा आहे का? नाही. तसं आपलं सप्त्याचं आहे, कीर्तनाचं आहे. बघा, तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे गायक वादक मंडळी फार महत्त्वाची. अशी गायक वादक मंडळी असले ना, माणसाचं कीर्तन सफलच झालं बरं का बाबा. ही गायक वादक मंडळी फार महत्त्वाची. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही श्रोते मंडळी फार महत्त्वाची बरं का. असं मस्त फ्रेश बसा. तुम्हाला जर घरचं काही टेन्शन असेल, महिला मंडळ सोडून द्या. काय घरचं टेन्शन असेल तर सोडून द्या, कीर्तनात टेन्शन घेऊन बसायचं नाही. नाही काही काही गावाला कीर्तनाला जातो बाबा आणि तिथं लोक असतात, असं वाटते बाया महिला मंडळ असतात एवढ्या गंभीर बसतात, असं वाटते कुकराच्या शिट्टीत दाबून धरले <laughs> अशा बसतात. पण तुम्ही तसं बसायचं.
गोवारी तशी दिसे तोंडावरी, होळी गोवारी तशी दिसे तोंडावरी, होळी गोवारी तशी दिसे तोंडावरी, होळी गोवारी तशी दिसे तोंडावरी.
दिसे तोंडावरी, तोंडावरी.
काय प्रमाण दिलं? फोडिली गोवरी जैशी दिशे तोंडावरी. तोंडावर गौऱ्या फोडल्यासारखं बसू नका, एकदम फ्रेश बसा बरं का. म्हणजे कसं असतंय माहिती का, भगवान परमात्म्याच्या कीर्तनामध्ये भगवान परमात्म्याच्या कीर्तनामध्ये बसल्याच्या नंतर माणसानं कसं आनंदानं बसायचं असते. आणि आनंदानं जर आपण नाही बसलो तर कसं माहिती का, भगवंताला सुद्धा वाटतं आपलं जर आनंदानं नाव घेत नसाल तर त्याला सुद्धा वाईट वाटतं. बघा प्रकार असतात बसण्याचे, प्रकार कसे असतात. आपण जर कोणाला आवाज देत असलो, कसा आपण जर आवाज देत असलो, थोडंसं नाराज असलो तर समोरच्याला बरं वाटतं का? बरं वाटतं का? महिला मंडळ बोलत चला, बोलता येतं ना तुम्हाला? बोलता येतं ना? समोरच्याला जर आपण नाराज होऊन आवाज दिला तर समोरच्याला बरं वाटतं का? नाही. तसं त्या भगवान परमात्म्याचं नाव घ्यायचं असलं आपल्याला आणि आपण जर नाराज तोंडानं घेतलं तर त्याला बरं वाटेल का? नाही. त्यामुळं कसं बसायचं? फ्रेश बसायचं. तुम्ही फ्रेश तर आम्ही फ्रेश, बरं का. आता ठीक आहे, फ्रेश बसायचं. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे ही माईक सिस्टीम फार महत्त्वाची बरं का. ही माईक सिस्टीम जर नसली ना बाबा तर काही खरं नाही. श्रोते मंडळ, गायक वादक ही माईक सिस्टीम फार महत्त्वाची. त्यामुळं तुमची गोड माईक सिस्टीम आहे, जशी लावायची तशी लावा. तुमची आम आम आम्ही किती सांगितलं तुम्हाला पाहिजे तशी, हां दादाची का? मग घरचीच आहे नाही का, मग चांगली लावा घरची म्हटल्यास नाही का. गोड अशी माईक सिस्टीम, त्यासाठी सुद्धा गोड अशा टाळ्या होऊन जाऊ द्या. तसेच कीर्तनाला उपस्थित असलेले आत्ताच ज्यांचं आगमन झालं असे असणारे पांडुरंग दादा, ते सुद्धा कीर्तनाला उपस्थित राहिले, त्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि ऐका, कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वात महत्त्वाची तुम्हाला सगळ्यांना सूचना देते. बघा, तुमच्या गावातलं काही पुरुष मंडळ थोडं कमी दिसत, इतकंच आहे का आपल्या गावात? इतकेच आहेत का? नाही, कसं असायचं माहिती आहे का, पहिल्यांदा कसं असायचं बाबा, तुम्हाला आठवत असेल तुमच्या काळात, म्हणजे तुमच्या टायमाला गावात कुठलाही कार्यक्रम असू द्या, काय गावात कुठलाही कार्यक्रम असू द्या, पुरुष मंडळ आधी यायचं. ऐका, नीट लक्ष देऊन ऐका बरं का. पुरुष मंडळ आधी यायचं आणि नंतर मागून मागून महिला मंडळ यायची. त्याला कारण होतं बाबा. काय कारण होतं की महिला मंडळ घरी असताना भांडे घासून यायच्या, झाडझूड करून यायच्या. मग तुमच्या गावातलं पुरुष मंडळ घरी करतंय काय? भांडे घासतात का? नाही ना. काय काय असतंय बाबा, गावामध्ये सप्ताह चालू असतो पण आपल्याला येऊन बसायचं जीवावर येतं. असो, असं नाही की प्रत्येकानं सप्त्यालाच आलं पाहिजेत म्हणून, ज्याच्या त्याच्या प्रारब्धाच्या गोष्टीत, ज्याच्या प्रारब्धात खरंच भगवंताचं नामस्मरण आहे ना, जो खरंच पुण्यवान आहे त्यालाच या धर्ममंडपात येण्याची बुद्धी सुचते. आणि ज्या ज्याला नाही, ज्याच्या प्रारब्धात नाही तो धर्म धर्ममंडपातच काय, अहो गावात वर्षभर जरी सप्ताह असला तरी त्याच्या कानावर सुद्धा भगवंताचं नाव पडत नाही. त्यामुळे जे जे धर्ममंडपात आहेत त्यांनी त्यांनी समजून घ्यायचं आपण कसे आहेत, पुण्यवान आहेत. जे जे धर्ममंडपात नाही त्यांनी समजायचं आपण महापुण्यवान आहे. विठ्ठल.
असो परत कीर्तनाला उपस्थित राहिलेले आदरणीय हरिभक्त परायण प्रवीण दादा ते सुद्धा कीर्तनाला उपस्थित आलेत, त्यांचे सुद्धा भरपूर असे धन्यवाद. असं तुकोबाराय या अभंगामधून आपल्याला उपदेश करतात. बघा, तुकोबाराय आपल्याला उपदेश करतात, पण उपदेश करणाऱ्याचा अधिकार लागत असतो बरं का. नाहीतर उपदेश जर उपदेश जर आपण करत असेल आणि त्या उपदेशाचे जर आपण अधिकारी नसू तर आपला काही फायदा नाही. म्हणजे एखाद्या लहान लेकरानं मोठ्या माणसाला किंवा ज्ञानी माणसाला उपदेश करणं बरं वाटत नाही, किंवा आपण जर उपदेश करत असेल तर आपण त्या अधिकाराचा लागतो. तसं तुकोबाराय आपल्याला या अभंगामध्ये उपदेश करतात, पण का हो तुकोबाराय, तुम्हाला उपदेश करण्याचा तेवढा अधिकार आहे का? तुकोबारायांचा अधिकार आहे बरं का. तुकोबारायांचा अधिकार तर एवढा आहे बघा. तुकोबारायांचा अधिकार पाहिल्यापेक्षा आपण तुकोबारायांच्या शिष्याचा अधिकार पाहू का? कारण की बाबा भाताची परीक्षा कशाहून होती, गुरुची परीक्षा कशाहून होती? शिष्याहून. आता हे इथं विद्यार्थी मंडळी उभे आहेत बघा, किती गोड असे लाईनीनं उभे आहेत, इथं व्यवस्थित एक एकसारखे कपडे घातले, किती गोड वाटतात ना हे लेकरं, वाटतात की नाही? म्हणजे हे शिस्तीत राहिले तर आपण काय समजतो, यांचे गुरुजी कसे शिस्तीत आहेत, बरोबर, यांना शिस्त शिकवतात. आणि यांनी जर इथं येऊन दांगड धिंगाणा केला तर आपण काय म्हणतो, यांचे गुरुजी यांना काही शिकवत नसतील बरं का पोरांनो. <laughs> हा, तर शिष्याची परीक्षा, गुरुची परीक्षा कशाने होती? शिष्याहून होती. तर ऐका, आपल्याला जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार बघायचा आहे. तुकोबारायांचा अधिकार बघायचा झाला बघा, शिष्यत्व अजून जगद्गुरु तुकोबारायांचं स्वीकारलं सुद्धा नव्हतं गुरु बरं का. चोखोबरायांचा दृष्टांत सांगते. चोखोबाराय निळोबाराय निळोबाराय हे जगद्गुरु तुकोबारायांचे काय होते? शिष्य होते. निळोबारायांनी काय केलं, बेचाळीस दिवस काय केलं, इंद्रायणीच्या काठावर बसून तुकाराम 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 असा काय केला, धावा केला. का केला? कारण तुकोबारायांना का तुकोबारायांना काय करायचं होतं, शिष्यत्व त्यांचं स्वीकारायचं होतं. म्हणून तुकाराम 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 असा धावा करत गेले. आणि असा धावा करत असताना ऐका, तुकोबाराय न येता तुकोबाराय न येता जगाचा मालक आला. जगाचा मालक आला आणि जगाचा मालक आल्याच्या नंतर त्यांना निळोबारायांना विचारलं, अहो ऐका कोण आलंय बघा, कोण आलंय? निळोबारायांनी वरती पाहिलं आणि वरती पाहिल्याच्या नंतर कोण आलं होतं? जगाचा मालक आला होता. कोण? साक्षात पांडुरंग परमात्मा, भगवान परमात्मा जगाचा मालक आला होता. आणि जगाचा मालक पाहिल्याच्या नंतर निळोबारायांनी देवाला सांगितलं, देवा आम्ही तुला बोलवलं.
वाचोनी आला सीता हो वाचोनी आला सीता.
तुकोबाराय काय म्हणतात, देवा तुला इथं कुणी बोलवलं? प्रार्थिन्या प्रार्थिल्या वाचोनी आला सिगा. तुला आम्ही बोलवलेलं नाही. आम्ही कुणाला बोलवतोय? तर आम्ही जगद्गुरु तुकोबारायांना बोलवतो. महाराज म्हणतात, निळा म्हणे आम्ही नवळ खिजो देवा, तुकयाचा धावा करीत असो. आम्ही कुणाचा धावा करतोय? तर तुकोबारायांचा धावा करतोय. मग तू एक काम कर देवा, तू जा, तू काय तू परत जा आणि तुकोबारायांना इथं पाठवून दे. मला सांगायचं इतकं की तुकोबारायांचा शिष्य काय करतोय, भगवान परमात्म्याला परत पाठवतोय. एवढा तुकोबारायांचा तुकोबारायांच्या शिष्याचा अधिकार आहे. मग मला सांगा तुकोबारायांचा केवढा अधिकार असेल, बरोबर का नाही? तुकोबारायांचा एवढा अधिकार आहे आणि ते तुकोबाराय तुम्हा आम्हाला उपदेश करतात. तुकोबाराय म्हणतात सांगतो, तुकोबाराय आपल्याला उपदेश करतात. पण त्याआधी मी तुम्हा सर्वांना सांगते, ऐका, जेव्हा आपण कीर्तनामध्ये बसतो ना, आपल्या कीर्त आपल्या सप्त्याला किती वर्ष झाले? एकोणतीसावं वर्ष चालू आहे बाबा, एकोणतीसावं वर्ष चालू आहे. पण आपण एकोणतीस वर्ष झाले किती कीर्तन ऐकतो? वर्षाचे सात कीर्तन ऐकतो, बरोबर का नाही?
आता जे वाढदिवसाचे वर्षश्राद्धाचे काय जे असतील ते सोडून आपण वर्षाला सातच कीर्तन धरू, बरोबर? त्या सात कीर्तनामध्ये आपण किती वेळा भगवान परमात्म्याचं नामस्मरण करतो करतो का? बघा, कीर्तनाला बसल्याच्या नंतर तुमच्या हातानं टाळी आणि मुखानं नाम आलं पाहिजे, बरं का? कीर्तनातले हे काही नियम आहेत. कीर्तनाला बसल्याच्या नंतर जर तुम्ही टाळी वाजवत नसेल आणि तुमच्या मुखातून जर भगवान परमात्म्याचं नाम येत नसेल तर तुमचे इतके कीर्तन ऐकून काहीच फायदा नाही. कसं आहे माहिती का, आम्ही चातुर्मासाला असायचो बाबा, चातुर्मासाला आम्ही पंढरपूरला, आम्ही चार महिने चातुर्मासाला आम्ही पाठाला जायचो. आणि पाठाला गेल्याच्या नंतर राऊत बाबा, चैतन्य बाबा, सगळे जे पाठ राहायचे ना ते बाबा आमच्याकडून काय करायचे, पंधरा मिनटं कमीत कमी पंधरा मिनटं सलग भजन करून घ्यायचे. मग आम्ही एका शिष्यानं राऊत बाबांना विचारलं, बाबा तुम्ही पंधरा मिनटं भजन करून घेता, मग भजन करून घेतल्यापेक्षा तुम्ही एक काम करत जा, भजन करून घेतल्यापेक्षा तुम्ही पंधरा मिनटं पाठ जास्त घेत जा, म्हणजे आपला पाठ जास्त वेळ चालेल. बाबा आता बाबा म्हणायचे, अरे बेंडफळे हो, तुम्ही पंधरा मिनटं पाठ जास्त घ्या म्हणता, पण पाठच नाही, पाठ असो कीर्तन असो, तुम्ही पंधरा मिनटं नाही, तुम्ही सकाळ संध्याकाळ दुपार तीन तीन टाइम जरी कीर्तन आणि पाठ ऐकले आणि जर तुमच्या मुखातून भगवंताचं नाम येत नसेल आणि हातानं टाळी वाजत नसेल तर तुमच्या पाठाचा आणि तुमचा कीर्तनाचा काही उपयोग नाही. आणि असं नाही की मी तुम्हाला हट्टपूर्वक म्हणेन टाळी वाजवाच, पण एक नक्की सांगेल, ज्याला ज्याला भगवंतानं हात दिलेत, महिला मंडळ नीट ऐका लाडक्या बहिणींनो, काय ज्याला ज्याला भगवंतांना हात दिलेत त्यानंच टाळी वाजवायची, ज्याला हात दिले नाही त्यानं टाळी वाजवायची नाही. मग आता इथून पुढं वाजवणार ना टाळ्या. बघा, टाळी जर वाढ वाजवसान तर तुमचे काय सांगाव, पंधराशे रुपयाचे एकवीसशे होतील नाही का? लाडक्या बहिणीची, लाडकी बहीण योजनेचे होतील ना, पण त्यासाठी टाळी. बघा, तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पात्रतेचे का आहात माहिती आहे का? कारण की तुम्ही देवधर्म जरा जास्त करता. बघा, आजचे सौजन्य सुद्धा कोणी घेतलेले आहे? महिला मंडळानेच घेतलेले आहे. इथं कीर्तनाला उपस्थित जास्त कोण आहे? महिला मंडळच आहे. कुठलंही काम असू दे बाबा, महिला मंडळ कुठे आहे? पुढेच आहे. म्हणून तुम्हाला सरकारद्वारे म्हणजे भगवंताकडूनच समजा, भगवंताकडूनच तुम्हाला काय झाली ती योजनेचा लाभ झाला. इकडं बघा, सावत्र भाऊ योजना सुद्धा नाही. त्यामुळं तुम्हाला जर वाटत असेल ना आणखी पाचशे सहाशे रुपये वाढाव, तर भगवंताचं काय करा, नाम घ्या. विठ्ठल विठ्ठल. अहो तुकोबाराय तुमचा अधिकार आहे का? तर तुकोबरायांचा अधिकार आहे. तुकोबरायांचा फार मोठा अधिकार आहे. तुकोबरायांचा काय फार मोठा अधिकार आहे. जिथं तुकोबाराय शब्द बोलतात तिथं आपला काय लागतो, चकार लागून जातो की तुकोबाराय म्हणतात ना, मग ती गोष्ट काय झाली, शेवटची झाली. तुकोबाराय म्हणतात त्या पुढं आपण बोलायचं नसतंय. तुकोबाराय म्हणतात सांगतो, आपल्याला तुकोबाराय अभंगामधून सांगतात. पण सांगताना तुकोबाराय असं आहे का की कुणी विचारलं असेल का? आणि तुकोबारायांचे जे अभंग आहेत ते अनुभवातून आलेले आहेत बाबा. कसं आहे माहिती आहे का, आता ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आहे, पण ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कसा आहे, आपल्यासारख्या पामर लोकांना संस्कृत कळत नव्हती, म्हणून काय केलं ज्ञानोबारायांनी, मराठीमध्ये ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला आपल्यासारख्यांना कळावा म्हणून. आता ज्ञानेश्वरी ही झाली गीतेवरची टीका, पण तुकोबारायांचे अभंग तसे नाहीत. तुकोबारायांचे अभंग हे कसे आहेत, अनुभवातून आलेले आहेत. म्हणजे जसे जसे तुकोबारायांना अनुभव येत गेले, अनुभव आले अंगा ते या जगा देत असे, जसे जसे तुकोबारायांना अनुभव येत गेले तसे तसे तुकोबारायांनी काव्यरचना सुरू केली आणि ते आपल्याला अनुभव देत गेले. म्हणजे तुकोबारायांनी काय केलं, अनुभव घेतला आणि नंतर ते आपल्याला अनुभव सांगत गेले. मग का हो तुकोबाराय तुम्ही आम्हाला सांगता, तुकोबाराय म्हणतात सांगतो तुम्हासी, तुम्ही आम्हाला सांगता पण आम्ही तुम्हाला विचारलेलं नाही. पण कसं असतं माहिती आहे का, काही काही गोष्टी नाही विचारल्या तरी सांगाव्यात. चार प्रकार पडतात. काही काही गोष्टी नाही विचारल्या तरी सांगाव्यात, काही काही गोष्टी विचारल्या तरच सांगाव्यात, काही काही गोष्टी नाही विचारल्या नाही विचारल्या तरी सांगाव्यात, काही काही गोष्टी विचारल्या तरी सांगू नाही नाही काही काही गोष्टी नाही विचारल्या तरी सांगाव्यात. बघा असे तीन चार प्रकार पडतात. हा प्रकार कुठला आहे बघा, काही काही गोष्टी विचारल्या तरी सांगू नाही. बघा आता गावामध्ये लग्न आहे, काय आपल्या गावामध्ये लग्न, आता लग्नाचा सीझन चालू आहे ना, आपल्या गावामध्ये लग्न आहे आणि आपल्या गावामध्ये वऱ्हाडी येतात, बरोबर. वऱ्हाडी आल्याच्या नंतर काही कपाळाला बुक्का बिक्का नसला, गळ्यात माळ नसली तर एखादं विचारतेच, गावात आहे का काही व्यवस्था सरकार मान्य नाही का? तो जर आपल्याला विचारत असेल की गावामध्ये काही व्यवस्था आहे का, तर आपण सांगू नाही. लग्न चांगलं पार पडावं असं वाटत असन तर आपण सांगू नाही. आणि जर वाटत असन व्हावंच नवरदेव नवरीचं वाटोळं तर सांगून टाका, बरोबर का नाही? दुसरं उदाहरण सांगते तुम्हाला. आता आपल्या काही गोष्टी नाही विचारल्या तरी सांगाव्यात. काय सांगाव्यात? एखादा आंधळा मनुष्य आहे, त्याला दिसत नाही आणि समोर एखादा दगड आहे किंवा एखादा खड्डा आहे, त्याला दिसत नाही, त्यानं विचारलं नाही तरी त्याला सांगावं की बाबा समोर काय आहे, दगड आहे किंवा खड्डा आहे. आप त्या दुसऱ्या प्रकरणातला हा अभंग आहे. तुकोबाराय आपल्याला सांगतात, आपण विचारलं नाही तुकोबारायांना, काय आपण तुकोबारायांना विचारलं सुद्धा नाही तरी सुद्धा तुकोबाराय सांगतात. का सांगतात? कारण की बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. तुकोबारायांना आपल्यासारख्या पामर जीवाचा काय येतो, कळवळा येतो. मग आपल्यासारख्याचा उद्धार व्हावा म्हणून तुकोबाराय आपल्याला साधन सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात.
सांगतो मासी हजारे
वा, असं गोड वाटलं ना कानाला तर वाजवले पाहिजेत बरं का टाळी. टाळी वाजवा असं सांगायचं काम पडू देऊ नका. तुम्हाला टाळी वाजवायचा आणखी एक फायदा सांगू का? जुने कीर्तनकार सांगत होते बाबा, टाळी जर वाजवली ना धनरेषा वाढते म्हणतात हातावरची. कमीत कमी धनाकरता तरी नाही का. माणसाला ज्या जगात काय प्रिय आहे सगळ्यात जास्त? धन प्रिय आहे. मग धनाकरता टाळी वाजवली तर काय बिघडत नाही. आपल्याला काय त्याला पैसे द्यायचे का? अरे संतांनी आपल्याकरता देह कष्टविला. कुणाकरता? देह कष्टविती परोपकारे. तुमच्या आमच्याकरता देह कष्टविला संतांनी, पण आपल्याला स्वतः करता हात सुद्धा वा एकावर एक टाकता येत नाही, टाळी सुद्धा वाजवता येत नाही. अरे संतांनी आपल्यावर किती उपकार केले, आपल्यावर केले बरं का. आपल्यासाठी सर्व हा खटाटोप केला. नाहीतर संतांना या इथं येणं आणि आपल्यासाठी एवढं भानगडी करणं यात काही अर्थ नव्हता. पण तुम्ही आम्ही बुडताना दिसलो कशामध्ये? या भवसागरामध्ये बुडताना दिसलो. म्हणून संत आले आणि संतांनी उपदेश दिला. काय केला? सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला. त्या विठ्ठलाला भजायला सांगितलं. मग का हो त्या विठ्ठलालाच का भजायचं, दुसरे देव नाहीत का? महाराज दुसरे सुद्धा देव आहेत. काय दुसरे सुद्धा देव आहेत, पण तो विठ्ठल कसा आहे माहितीये का? पंढरपूरला जर क पंढरपूरला गेलात का?
काही काही गावात असे सापडतात की ते कधीच पंढरपूरला गेले नसतात बरं का, पण तुमच्या गावातले गेलेत भरपूर नाही का. पंढरपूरला गेल्याच्या नंतर तुम्ही दर्शन बारीला लागता. कसं आहे भगवंताचं दर्शन कसं होतं माणसाला? चरणाला हात लावून होतं, बरोबर? बाकीच्या ठिकाणी होतं का तसं? कुठंच नाही होत बाबा, कुठंच नाही होत, कुठंच चरणाला हात लावून दर्शन होतच नाही. पण आपल्या पांडुरंगाचं कसं माहिती आहे का, विठोबाचं, तिथं जाऊन माणूस काय करतं, त्या भगवान परमात्म्याचं दर्शन घेतो. आणि तो भगवान परमात्मा कसा आहे, तो इतका सुंदर आहे बाबा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून, कसा सुंदर तो भगवान परमात्मा आहे. त्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, तो दिसायला सुद्धा इतका सुंदर आहे. किती सुंदर आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपल्या, इतका सुंदर तो भगवान परमात्मा आहे. त्या भगवान परमात्मा मदनाच्या पुतळ्यासारखा आहे बघा. त्या भगवान परमात्माला आपल्यासारखाचा हात जरी लागला हात तरी सुद्धा त्या भगवान परमात्माला दुखापत होईल, इतका सुंदर तो भगवान परमात्मा आहे. म्हणून आम्हाला तो भगवान परमात्मा फार आवडतो बरं का. कोणता? विठोबा. म्हणून आम्ही सांगतो काय करा तुम्ही, ते विठोबाला भजा. आम्ही भजतो, तुम्ही सुद्धा, तुम्ही सुद्धा कोणता भजा? बेसनाचा भजा नाही ना, तो भजा नाही बघा. आम्हाला भजाच आठवू राहिले मगाशी खाल्ल्यामुळं काही भजेच आठवू राहिलेत बघा. तो कोबराय म्हणतात त्या भगवान परमात्म्याला भजा. तो नुसता दिसायला सुंदर नाही हो, त्याचं नाम सुद्धा इतकं सुंदर आहे. किती किती गोड आहे त्याचं नाम, अमृताहुनी गोड.
अमृताहुनी नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी नाम तुझे देवा, तुझे देवा, मन माझे केशवा, मन माझे केशवा,
महाराज सांगतात किती गोड नाम आहे भगवान परमात्म्याचं, अमृताहुनी गोड सांगतात. अमृतापेक्षा त्या भगवंताचं नाव काय आहे? गोड आहे. इतकंच नाही तर जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस, अमृत जयास फिके पुढे. त्याच्या.